बघा विद्यार्थ्यांना, हे प्रश्न सारखे दिसतात परंतु याचा आन्सर वेगवेगळा आहे आणि 99% विद्यार्थी इथं चुकतात. बघा काय आहे, इथे 20% दिलेलं आहे आणि इथं 20च्या म्हटलेलं आहे. खूप मोठा चेंज आहे बरं का. बरेच जणांना हे प्रश्न सॉल्व्ह करता येत नाही आणि म्हणूनच हे चुकले जाते. एक एक प्रश्न घेऊ. सुरुवातीला आपण पहिला नंबरचा प्रश्न बघू. काय म्हटलंय बघा, 20%च्या एकास 5% किती हे ते सांगा. सिंपल आहे, एकदम साधा सांगतो. 20% म्हटलं तर 20% म्हणजे काय होते, तर डिवाइड बाय किती असते त्याला 100 असते किंवा 1/100 म्हणतो आपण, 100 केलं. त्या ची म्हणजे च दिसल्यानंतर मल्टिप्लिकेशन करायचं आहे. एकास 5, पुन्हा एकास 5% म्हणजे काय, तर 1/100 किंवा डिवाइड बाय 100. इथं 1/100 करतो मी, बरोबर आहे. इथे पण तुम्ही 1/100 केलं तर 100 इकडेच येणार, बरोबर आहे. तर हे तुमचं झालं. तर किती सांगा म्हणते. तर आता इथे बघा काय करायचं, ह्या 5नी इथं सिंपल तुमच्या लक्षात येतं, ह्या 5नी भाग जातो, 5 चौक 20, बरोबर आहे, 5 चौक 20. तर 4 इथं मल्टिप्लिकेशन आहे, इथं मल्टिप्लिकेशन आहे, त्यामुळे हे पूर्ण 4 राहते. बघा इथं काटछाट करायचा प्रयत्न करू नका, 5ने याला भाग जातो तर द्यायचा. आता किती, इथं मल्टिप्लिकेशन आहे 100 इंटू 100, कॉमन नाही ठेवायचं आहे, कॉमन ठेवतात बरेच जण 100. इथे मल्टिप्लिकेशन मध्ये काय होईल, तर 100 गुणिला 100 केले तर आणखी हे 2 शून्य आणि याच्यासोबतचे 2 शून्य असं येणार, बरोबर आहे. आता याला बरेच जणांना सॉल्व्ह करता येत नाही. बघा खाली किती शून्य आहे, 4 शून्य आहे. तर एकक स्थानी कोण आहे आपला, 4 आहे. तर 4 शून्य एकक स्थानापासून आपल्याला सोडायचं आहे. हा एक 4 आला, याच्यामध्ये एक शून्य हा झाला, 2 3 4 आणि नंतर डेसिमल पॉईंट आणि 0, म्हणजे उत्तर किती ना आपलं 0.004, म्हणजे 3 टाइम 0 येणार आणि त्यानंतर 4, म्हणजे ऑप्शन नंबर सेकंड आला. लक्षात आलं का? जेवढे शून्य खाली आहे तिथून एकक स्थानापासून त्याला समोर घ्यायचे, इकडे साईडला घ्यायचे आणि डेसिमल पॉईंट द्यायचा आहे. हा झाला पहिला प्रश्न. आता या प्रश्नामध्ये काय चेंज आहे तो समजून घ्या. या प्रश्नामध्ये बघा 20च्या एकास 5 म्हटलेला आहे, म्हणजे 20% आहे काही लिहिलेलं नाही, म्हणून इंटू एकास 5, 1/5 इंटू, बरोबर आहे. पर्सेंट म्हणजे काय, 1/100. आता याला सॉल्व्ह करावं लागेल आपल्याला. पुन्हा सेम सिच्युएशन तुमच्या समोर आली आहे. 5नी भाग जातो 20ला, 5 चौक 20, 4 इंटू 1 इंटू 1 म्हणजे किती उत्तर आलं 4, डिवाइड बाय किती राहिले बाबा, 100 राहिले. ठीक आहे. आता इथं दोन्ही समोर जायचं आहे, तर 4 हा एकक स्थानी आहे, लक्षात घ्या, 4 हा एकक स्थानी आहे. आता इथून 1 2 0, 1 याच्यासाठी घेतला, 4 ने 0 घेतला, आणखी एक 0 आहे, इथं 0 द्यायचा आहे, डेसिमल पॉईंट, आणि डेसिमल पॉईंट नंतर आपण 0 घेतच असतो, डेसिमल पॉईंट नंतर 0 घेतो, म्हणजे 0.04, ठीक आहे. ऑप्शन नंबर 4 तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारचे प्रश्न होते. आपल्या नवीन बॅचेस सुरू झालेले आहे. जे अर्जुन बॅच आहे ते पोलीस भरती, वनरक्षक, तलाठी, न्यायालय भरती, SSC सर्वांसाठी सुरू झालेली आहे, MGB साठी सुद्धा, आणि कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी आणि राज्यसेवेसाठी पण चालू झाली आहे. स्पेशल मॅथची बॅच सुद्धा आपली एकदम बेसिक पासून सुरू झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.